पोप फ्रान्सिस हे आपल्याला सोडून गेले या बातमीवर अजूनही विश्वास ठेवावासा वाटत नाही, परंतु ते वास्तव आहे. ख्रिस्तवासी पोप फ्रान्सिस कार्डिनल जॉर्ज बर्गोलिओ म्हणून कार्डिनल असताना आणि मी रोममध्ये अभ्यासासाठी असताना एकदा बसमध्ये भेटले होते. त्यांचा तो साधेपणा अजूनही माझ्या लक्षात आहे. विशेष म्हणजे पोप झाल्यानंतर त्यांनी फ्रान्सिस हे नाव घेतलं आणि मला अजूनही आठवतं, 13 मार्च 2013 त्या दिवशी माणिकपूर चर्चमध्ये मी प्रवचनासाठी आलो होतो आणि ते चर्च जेझुइट चर्च आहे. आणि तेथे असताना मी फादरना सांगितलं की आज आपल्याला पोप मिळणार असं मला वाटतंय. आणि खरोखर साधारण 3-3:30 वाजता ती बातमी आली. आणि जेव्हा मला कळलं की त्यांनी फ्रान्सिस हे नाव घेतलंय, त्यामुळे मला पहिल्या प्रथम वाटलं की ते जेझुइट असल्यामुळे संत फ्रान्सिस झेवियरचं त्यांनी नाव घेतलेलं असावं. परंतु नंतर आपल्याला कळू लागलं की त्यांनी संत फ्रान्सिस असिसीकर, जो प्रभू येशू ख्रिस्ताचा प्रभावी अनुयायी म्हणून प्रसिद्ध आहे, गरिबी ज्याने स्वतः पत्करली वयाच्या 25व्या वर्षी, ते जीवन पोप फ्रान्सिस जगले. शुभवार्ता जे बायबल त्यांना कळलं ते त्यांनी त्यांच्या लेखनाद्वारे, त्यांच्या प्रवचनाद्वारे, त्यांच्या शिकवणुकीद्वारे दिलं. परंतु त्याहून प्रभावी त्यांचं जीवन हेच एक शुभवर्तमान होतं. आणि म्हणून त्यांची जी पुस्तकं आहेत ज्यामध्ये आपल्याला त्यांचा विचार कळतो, त्यामध्ये एकूण 11 अपॉस्टलिक एक्झॉर्टेशन आणि त्या स्वरूपाची पुस्तकं आहेत. त्यामध्ये एन्सिक्लिकल सुद्धा आहेत. पर्यावरणावर लावदातो सी नावाचं पुस्तक आहे, एन्सिक्लिकल आहे. विशेष म्हणजे त्यांची सर्वसमावेशकता मला जास्त आवडते. आणि एका शब्दामध्ये जर त्यांचं वर्णन करायचं झालं तर हे पोप म्हणजे पारख, डिसर्नमेंट या शब्दावर त्यांनी सतत भर दिला. डिसर्नमेंट, पारख करणे म्हणजे खरं काय आणि खोटं काय, योग्य काय अयोग्य काय, सत्य काय असत्य काय.
ह्याच्यातील फरक जाणणं आणि योग्य ती निवड करणं. त्यांची जी शिकवण आहे, त्यांचं जे लेखन आहे आणि त्यांचं जे जीवन आहे, तेच आपल्याला दाखवून देतं की त्यांनी योग्य ती पारख केलेली आहे. आणि सर्वसमावेशकता हा त्यांचा स्थायी भाव होता आणि पारख करणं हा त्यांचा पिंड होता. आणि म्हणूनच आपल्या लक्षात येईल की साऱ्या जगाला ते संदेश देऊ शकतात, देऊ शकले आणि यापुढे सुद्धा ते आपल्या जीवनाने जिवंत राहतील. आणि त्यांचा संदेश जो आहे, गरिबातील गरीब व्यक्तींपर्यंत पोहोचायचं आणि ज्या व्यक्ती दुर्लक्षित आहेत, ज्याच्याबद्दल लोक कधी कधी काही ना काही काही बाही बोलतात, परंतु ते मात्र ती सुद्धा परमेश्वराची लेकरं आहेत आणि म्हणून त्यांच्यापर्यंत सुद्धा पोचायला पाहिजे. विशेषतः लहान मुलांना कोणी पिळू नये, त्यांचा फायदा घेऊ नये, त्यांचं रक्षण करावं म्हणून ठाम भूमिका घेणारे पोप, आपले पोप फ्रान्सिस, त्यांचा देहांत झालेला आहे. आपल्या जगातून ते निघून गेलेले आहेत. परमेश्वर पित्याकडे ते परतलेले आहेत. ज्या परमेश्वरानं त्यांना या जगामध्ये पाठवलं आणि त्याचं कार्य करण्यासाठी त्यांना उद्युक्त केलं, तोच परमेश्वर त्यांना येणाऱ्या दिवसात स्वर्गीय सुख देवो. ज्याप्रमाणे त्यांनी या जीवनामध्ये असताना गरीब आणि गरिबी पसंत केली आणि त्यासाठी ते जगले, झिजले आणि झटले, त्याच परमेश्वरानं त्यांना या जीवनानंतरचं जे जीवन आहे, जे स्वर्गीय जीवन आहे, त्यामध्ये सामील करून घ्यावं ही माझी प्रार्थना. आणि त्यांच्या निघून जाण्यामुळे जी पोकळी निर्माण झालेली आहे ती दैवी कृपेने, परमेश्वरी कृपेने भरून निघावी आणि त्यांच्या विचाराने प्रेरित झालेल्या अनेकांनी त्यांचं कार्य आपापल्या जीवनाद्वारे पुढे चालू ठेवावं म्हणून आजच्या दिवशी मी प्रार्थना करत असताना, सत्तेचा वापर सत्यासाठी केला तर माणूस कसा अजरामर होतो, त्याचं पोप फ्रान्सिस हे एक उदाहरण होय. ते आम्हाला गिरवता यावं म्हणून देखील आज मी खास प्रार्थना करत आहे. Thank you.